शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूरमध्ये युवा सेनेचे सेवापर्व भव्य रक्तदान शिबिर संपन्न. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार श्रीकांतदादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहरात युवा सेनेच्या वतीनं वाढदिवस युवा सेनेचे सेवापर्व जनतेचे या उपक्रमांचं आयोजन करण्यात आले असून या सेवा पर्वाची सुरुवात दिनांक 4 फेब्रुवारी रोजी भव्य रक्तदान शिबिरानं करण्यात आली. या रक्तदान शिबिरास युवा सेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सहभाग नोंदवला असून शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. हे सर्व उपक्रम पंढरपूर युवासेना शहरप्रमुख संग्राम सुधीर अभंगराव यांच्या संकल्पनेतून व नेतृत्वाखाली राबवण्यात येत आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान या भावनेतून आयोजित करण्यात आलेल्या या भव्य रक्तदान शिबिरामुळे समाजासाठी मोलाचं योगदान दिलं गेलंय. विशेष म्हणजे यापूर्वीही पंढरपूर शहरात युवासेना शहरप्रमुख संग्राम अभंगराव यांनी शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व स्वर्गीय आनंद दिघे यांचे विचार पंढरपूर शहरातील जनतेच्या कानाकोपऱ्यात पोहोचावेत यासाठी मागील काही दिवसांपासून शहरातील विविध भागात शाखा उद्घाटनांवर विशेष भर दिला होता. त्या माध्यमातून संघटन मजबूत करण्यासोबतच विचारांचं बीज जनतेमध्ये रोवण्याचं कार्य सुरू होते. आता त्याच कार्याचा पुढचा टप्पा म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांतदादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत विविध सेवाभावी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या सेवापर्वाअंतर्गत 5 फेब्रुवारी रोजी अन्नदान सेवा, 6 फेब्रुवारी रोजी शालेय साहित्य वाटप, 7 फेब्रुवारी रोजी युवासेना शाखा उद्घाटन, 8 फेब्रुवारी रोजी जनावरांना चारा वाटप तसेच 9 फेब्रुवारी रोजी कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. युवासेना शहर प्रमुख संग्राम सुधीर अभंगराव यांच्या कार्यतत्पर नेतृत्वामुळे युवासेनेचे सामाजिक व संघटनात्मक कार्य अधिक गतिमान झाले असून त्यांच्या या उपक्रमाचं शहरातील नागरिकांकडून सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी उपस्थित नगरसेवक विनायक संगीतराव, शिवसेना शहरप्रमुख मुन्ना भोसले, शहर कार्याध्यक्ष तानाजी मोरे, युवासेना उपजिल्हाप्रमुख साईनाथ बडवे, महावीर अभंगराव, साहिल अभंगराव, माऊली काळे, उपशहर प्रमुख उमेश अभंगराव, आशिष नाईकवाडी, ऋषिकेश वनारे, गणेश परचंडे, महेश मेहर, विजय कोळी.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पावलावर पाऊल ठेवून आमचे नेते, मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब आणि <clears throat> आमचे नेते संसदरत्न खासदार सन्माननीय श्रीकांतदादा शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहर युवा सेनेच्या माध्यमातून आमचे शहर प्रमुख संग्राम अभंगराव यांच्या कल्पनेतून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं असून शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून सेवा सप्ताह राबवण्यात येणार असून आजचं रक्तदानाच्या शिबिराच्या माध्यमातून सुरुवात झालेली असून 10 तारखेला याची युवा संवाद मेळावा आणि कीर्तन सेवा यातून समाप्ती होणार असून डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना दीर्घायुष्य लाभो ही पांडुरंग रुक्मिणी चरणी प्रार्थना करतो आम्ही सर्व.